ज्ञानापेक्षा जास्त भाव आणि भक्ती परमार्थामध्ये येतो. मग जेवढा अधिकार तुकोबांचा तेवढाच अधिकार जिजाऊचा सुद्धा. तुकोबांना दोन बायका होत्या, दोनही श्रीमंताच्या घरच्या होत्या. अधिकार तुकोबांचा सगळ्यांना माहित आहे, पण ज्या तुकोबाचा संसार जिने सांभाळला तिचा अधिकार तुकोबांपेक्षा श्रेष्ठ. मी विचार करून बोलतेय बरं का. जगद्गुरु तुकोबांची बायको जिजाऊ, तुकोबांना दोन बायका होत्या. तुम्ही फार मनात लाडू फुटू देऊ नका, त्यांनी काही हौसं केल्या नाही. पहिली गेली, तिला बाळ होत नाही म्हणून आईबापांना दुसरी करायला लावली, पण देवाचं गणित इतकं बेकार आहे, दुसरी केल्यावर पहिलीला लेकरू झालं. देवाची फार परीक्षा बघायची नाही. दोन बायका तुकोबांना, दुसरी जिजाऊ, दोन जिजाऊ झाला या महाराष्ट्रात. एका जिजाऊनं पुत्र दिला, हिंदवी स्वराज्य उभा टाकलं. एका जिजाऊनं धनी दिला, परमार्थाचा कळस उभा टाकला. दोन्ही जिजाऊ तेवढ्याच सामर्थ्यवंत होत्या. ते जिजाऊ. आणि हे टाळ्या वाजवायला वाट बघू नका का शेजारचा वाजवेल पुन्हा मी वाजवेल. अरे तुला पटतंय ना, ज्ञानी माणसाचं लक्षण आहे टाळी वाजवणं. आणि तुम्ही वाजवत नाही असं नाही बेल्हेकर, तुम्ही टाळी वाजवता पण माझ्यावर उपकार केल्यासारखी वाजवता. तुमची टाळी कशी माहिती का? दे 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 आली बाई आमच्या गावात, दर घे दे दर घे कीर्तन, दर घे म्हणते बाई टाळ्या वाजवा, दर घे दे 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 टाळी पाहिजे दे दे. दान करताय बेकाराला. आणि असलं वागून लोक म्हणतात देव भेटत नाही. म्हणजे कसं आहे, एक माणूस एका महाराजाकडे गेला म्हणलं वर्षात लेकरू झालं पाहिजे. खरं तर आज विनोद आहे, पण मरू दे तिकडे. जयाचे आहे ग्रहण नाही तयाचे परित्र पुसली काही. थोडा विचार करत जा. ज्याला जगायचं कसं हे कळत नाही, तुम्ही जर त्याला मोक्षाच्या गोष्टी विचारताय तर आपली पात्रता समजून येते ना याच्यामध्ये. काय म्हणणं तुमचं माय? संसारात तरी कोण शाणा लागतो ग? बेल्ल्याच्या माय मोल्या, अगं तुम्ही माझ्या आहे म्हणून तरी बोला ग. संसारात तरी कोण शाणा लागतो? बाईचं आयुष्य कधी सुखी जातं लग्न झाल्यावर? कोण शहाणा लागतो? मालकच ना, नवराच ना, धनीच ना. अगं सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं हिणवावं, अख्ख्या जगानं त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं नको काळजी करू, विश्वास आहे माझा तुझ्यावर, मी सोबत आहे तुझ्या. बाई सगळी संकट सहन करते, फक्त नवरा सोबत पाहिजे.